विरार पश्चिमेतील बोळींज परिसरातील गोल्डन ओक इमारतीत गुरुवारी सायंकाळी गॅस सिलिंडरचा भीषण स्फोट होऊन आई आणि मुलगा गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना घडली. या स्फोटाची तीव्रता इतकी होती की संबंधित खोलीतून घरातील वापरात येणारे साहित्य तसेच आगीच्या ज्वाळा व धुराचे लोट बाहेर पडत होते. या स्फोटात देविना पवार वय 42 वर्ष आणि सिद्धार्थ पवार वय 19 वर्ष हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतंय. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी सायंकाळी सुमारे 6च्या सुमारास गोल्डन ओक इमारतीतील एका खोलीत अचानक गॅस सिलिंडरचा स्फोट झाला. स्फोटानंतर काही क्षणातच आगीने रौद्र रूप धारण केले. आग आणि धुरामुळे इमारतीतील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेची माहिती मिळताच वसई विरार महापालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. जवानांनी तत्परतेने आग आटोक्यात आणत मोठी दुर्घटना टाळली. जखमींना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. The Police News Bureau, Virar.